तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही कुसुम solar साठी अर्ज केलेला असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना SMS सुद्धा आलेले असेल. तर तुम्हाला आता तुम्ही जर कुसुम solar साठी अर्ज केलेला असेल तर आता तुम्हाला रिअपलोड म्हणून डॉक्युमेंट्स आलेले असेल. तर आता तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे ते पुन्हा अपलोड करायचे आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना आलेले आहे, जर तुम्हाला SMS सुद्धा आलेला नसेल तर तुम्ही तुमची प्रोफाईल लॉग इन करून तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे की तुमचा डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोडिंगला आले का. तर तुमचा जो काही फॉर्म आहे, जर तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले नाही तर तुमचा फॉर्मसुद्धा इथं रिजेक्ट होऊ शकते. तर लवकरात लवकर चेक करून घ्या. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला कुसुम solar ची वेबसाईटवरती इथं यायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर रिअपलोड डॉक्युमेंट्स यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स जे आहे इथं पुन्हा अपलोड करून घ्यायचे आहे. तर कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहे ते सुद्धा तुम्हाला इथं रिअपलोडवरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे तिथं तुम्हाला दाखवेल की तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स आता पुन्हा अपलोड करायचे आहे. तर बरेच शेतकऱ्यांचे सामायिक क्षेत्र आहे तर त्यांना स्टॅम्प पेपरची सुद्धा आवश्यकता पडते, तर त्यांना स्टॅम्प पेपरसुद्धा इथं लागणार आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर आपली जी काही ॲप्लिकेशन ID आहे याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ॲप्लिकेशन नंबर टाकून त्यानंतर तुमचा पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही युजर ID आणि पासवर्ड फॉरगेटसुद्धा करू शकता. त्यानंतर आपल्याला जे काही डॉक्युमेंट्स अपलोडिंगला आलेले आहे तर इथं सातबारा, आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि एक फोटो जे की आपण डॉक्युमेंट्स अपलोड केले होते तर आता पुन्हा तेच आपल्याला डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो काही फॉर्म आहे तिथं प्रिंटआउट काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपले जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थितरित्या सातबारा, आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि पासपोर्ट साईजचा फोटो ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथं डॉक्युमेंट not uploaded असं दाखवेल. तर इथं तुमचे जे काही डॉक्युमेंट्स अपलोडनंतर तुमचं जे काही पेज आहे ते इथं रिडायरेक्ट होईल. तर आपण जे आपले जे काही डॉक्युमेंट्स आहे सातबारा, आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि फोटो. त्यानंतर नवीन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर घरबसल्या तुम्ही अर्ज जे आहे तुमच्या मोबाईलसुद्धा करू शकता. त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आपण आपले जे काही डॉक्युमेंट्स आहे ते इथून अपलोड करून घेऊया. अपलोड केल्यानंतर तुम्ही तुमचा जो काही फॉर्मची प्रिंटआउट आहे इथून काढून घ्या. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी thank you.